नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत पाटील, संचालक, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. या विभागामध्ये M A counselling and psychotherapy नावाचा कोर्स सुरू आहे. याला एनी ग्रॅज्युएट ॲडमिशन घेऊ शकतात. याच्यामध्ये चाइल्ड काउन्सिलिंग असेल, पॅरेंटल काउन्सिलिंग असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी काउन्सिलिंगद्वारे आपल्याला त्या कशा तऱ्हेने अ, त्याला रुटीनमध्ये आणता येईल किंवा त्यांचं ब- समुपदेशन करून ते एकत्र कसे आणता येईल, अशा प्रकारचा हा मोठा कोर्स आहे. डब्ल्यू एच ओची जे एक गाईडलाईन आहे, त्याच्यामध्ये अ, भारतामध्ये एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या मानाने आपल्याला दहा कोटी काउन्सिलर लागणार आहे. आणि म्हणून प्रचंड प्रमाणात जर या अ, धगधगीच्या जीवनामध्ये, या आपत्कालीन जीवनामध्ये आपल्याला काउन्सिलिंगशिवाय पर्याय नाही आणि म्हणून काउन्सिलिंगसोबत सायकोथेरपी हा सुद्धा याच्यामध्ये पर्याय आहे. माझी सर्वांना विनंती आहे की एनी ग्रॅज्युएट या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकतात. धन्यवाद.